अ, मामा.
आणि सुरेश चव्हाण. आणि सुरेश चव्हाण. त्यांच्यानंतरचं नाव आहे अरुण किसन चव्हाण. अरुण किसन चव्हाण. त्यानंतरचं नाव आहे शहादेव रामा चव्हाण. त्यांच्याबरोबर घरात गाव घरातील फॅमिली असेल तर त्यांनी समोर यायचं आहे. त्यानंतरचं नाव आहे शहादेव रामा चव्हाण. त्यानंतरचं नाव आहे विजय रामा चव्हाण. विजय रामा चव्हाण. त्यानंतरचं नाव आहे रामा किसन चव्हाण. रामा किसन चव्हाण. त्यानंतरचं नाव आहे नवनाथ धोंडीबा चव्हाण. नवनाथ धोंडीबा चव्हाण. प्रत्येक जणाला वाटप करण्यात येईल. एका जागेवर बसणे, प्रत्येकाचं नाव घेतलं जाईल. नाव.
पद्धतीची मदत करताय आणि दिवाळी कशी गोड होईल?
नाही, आपल्या Maharashtra राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, Maharashtra राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या वतीने व आमचे युवा सेनेचे मार्गदर्शक श्रीकांत दादा शिंदे खासदार साहेब व आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक साहेब यांच्या वतीने इमामपूर गावी ज्यावेळेस मी एकनाथ शिंदे साहेब आणि प्रताप सरनाईक साहेब यांच्याशी बोललो की माझ्या गावामध्ये बी साहेब पूरग्रस्ती प झालेली आहे, माझं गाव ऊसतोड कामगारांचं गाव आहे, तर माझ्या गावाला पण मदतीची आवश्यकता आहे. तर कुठल्या क्षणाचा न विलंब करता एकनाथ शिंदे साहेब आणि प्रताप सरनाईक साहेब यांनी स्पष्टपणे सांगितले की तू तुझ्या पहिले गावाकडे जा आणि सगळ्या लोकांना तू किट वाटप कर. आता माझ्या गावामध्ये बरेचसे ऊसतोड कामगार आहेत, शेतकरी बांधव आहेत आणि शेतकरी बांधवासाठी आपण अन्नधान्याची किट, पूरग्रस्तासाठी अन्नधान्याची किट आणि ऊसतोड कामगारासाठी दिलेली आहे. त्याच्यासोबतच असं लाडक्या बहिणीसाठी आपल्या एकनाथ शिंदे साहेब व सरनाईक साहेब यांनी साडे पण लाडक्या बहिणीला पाठवले आहे. लाडक्या भाव भावांसाठी टावेल, टोपी आणि गमजा पण दिलेला आहे. आणि लहान बच्चे कंपनीसाठी एकनाथ शिंदे साहेब आणि सरनाईक साहेब यांचे बाचे म्हणून किंवा मामा म्हणून त्यांनी त्या बाच्यांसाठी फटाके पण पाठवून दिलेले आहेत.
ओके ना, घ्या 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 घ्या.
गावात किती किट या ठिकाणी तुम्ही वाटप करणार आहात आणि याच गावासाठी नव्हे तर परिसरातील अ, नागरिकांसाठी देणार आहात?
नाही, आता आपण जवळपास Maharashtra मध्ये Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने जवळपास आपण एक ऐंशी हजार किट पूर्ण मराठवाड्यामध्ये आपण वाटप केलेले आहे. आणि जसं आज इमामपूर गाव हे माझं बीडमधलं माझं स्वतःचं गाव आहे, या गावापासून आम्ही आता सुरुवात केली आहे. दरवर्षी आम्ही हर गावामध्ये किट वाटप करण्याचा कार्यक्रम दर दिवाळीला करणार आहोत.
अ, एकीकडे तुम्ही पूरग्रस्तांच्या मदतीला आलायत, अ, सध्या म्हणजे त्यांच्या उदरनिर्वाहाचं जे साधन आहे ते काही दिवस भागेल, मात्र अनेकांची शेती गेलेली आहे, शिक्षणाचा प्रश्न गंभीर झाला आहे. अशा अ, लोकांच्या पाल्यांसाठी शिक्षणासाठी काही मदत करताय किंवा काही मुलींना किंवा मुलांना असे दत्तक वगैरे घेताय?
नाही, एकनाथ शिंदे साहेबांनी काही मुलांसाठी, जसं की आम्ही ज्यावेळेस धाराशिव जिल्ह्यामध्ये साडीसांग या गावामध्ये आम्ही गेले असताना तिथं अचानकच साहेबाला काही मुली आडवे आले की साहेब म्हणले आम्हाला सायकल नाहीत. तसं साहेबांनी कुठल्याही क्षणाचा न विचार करता आठ तासामध्ये आम्ही तिथं त्या साडीसांगी गावामध्ये सायकल पोहोच केल्या. तसं जी काही जे होतकरू विद्यार्थी असतील किंवा ज्याचे शेती हे झाले त्याच्या त्यासाठी Maharashtra शासन कटिबद्ध आहे.
ओके.